पालघर, तुला सरकारवर भरोसा नाही का?
नाही काय?
पालघरमध्ये कुपोषण खोल खोल, आहाराच्या पैशांचा झोल झोल, मंत्र्यांचा जातोय तोल तोल, पालघर तू सरकारशी गोड बोल, पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
खोल खोल, झोल झोल, तोल तोल, गोड बोल, नाही काय?
रोजगार हमीचा घोटाळा, जिल्हा विभाजनाचा काय मोल, आदिवासी मरतोय उपाशी, यात म्हणे सरकारचा काय रोल?
घोटाळा, काय मोल, उपाशी, काय रोल?
पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
नाही काय?
पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
नाही काय?
भुकेने मरतात बालके, सरकारचे फिरले टाळके, मंत्र्यांच्या घोषणा फोल फोल, टीएचआरच्या ठेक्यामध्ये झोल झोल, पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
बालके, टाळके, फोल फोल, झोल झोल, नाही काय?
योजनांचा बोजवारा सारा, अधिकाऱ्यांचे वाजलेत बारा, भ्रष्टाचारी झालेत हे नेते, अच्छे दिनांचा फुटलाय ढोल, पालघर तुला माझ्यावर भरोसा नाही का?
सारा, बारा, नेते, पोल खोल, नाही काय?
पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
नाही काय?
पालघर तुला सरकारवर भरोसा नाही का?
नाही.